नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट घेऊन आले ती म्हणजे बकासूरच्या दावणीला जो आता आहे तो हिंदकेसरी विराट. तर भावांनो, हिंदकेसरी विराट आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार व त्याचा शंभर टक्के फिक्स आणि खात्रीशीर पैरा देखील तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. प्रथमतः भावांनो, मी तुम्हाला सांगतो, काल अपडेट दिली होती आपण बकासूरची, तर आपण त्याच्यात बोललो होतो की बकासूर सात डिसेंबरला पलताना दिसणार आहे, पण ते चुकून झालं होतं, डिसेंबर बोललो होतं, सप्टेंबर बोलायच्या आधी. तर तिथे तुम्हाला मी सांगलं देखील होतं, बऱ्याच जणांचे कमेंट आला की एवढ्या लेट कसं काय. तर भावांनो, आपला बकासूर आपल्याला सात सप्टेंबरला दिसणार आहे, तरी खात्रीशीर अपडेट असणार आहे. त्याचनंतर भावांनो, आता अपडेटकडे वळूया आपल्या विराटच्या. तर भावांनो, आपला विराट आपल्याला उद्या दिनांक पाच तारखेला शंभर टक्के पलताना दिसणार आहे पलसगाव येथे. तर भावांनो, पलसगाव इथे दुसऱ्याचं मैदान असणार आहे. तर या मैदानासाठी आपला विराट सज्ज झालेला आहे. आणि भावांनो, विराटचा पैरा कोण? तर भावांनो, विराटचा पैरा असणार आहे फौजी झिरो सेवन झिरो सेवन. भावांनो, फौजी आणि विराट ही जोडी आपल्याला उद्या दुसऱ्याच्या पलसगाव या मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर भावांनो, असा अप अपडेट आपल्याला मिळालेले आत्तापर्यंत. विराट उद्या पळणार आहे आणि बकासूर आपल्याला सात सप्टेंबरला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, बकासूरचा पैरा हा निनामचा सुंदर किंवा आपला सर्वांचा लाडका कारुंडा एक्सप्रेस चिक्या अशा दोन्हीपैकी एक मध्ये आपला बकासूरचा पैरा असणार आहे. तर नक्कीच बकासूर त्या मैदानात आपल्याला कमबॅक करताना दिसेल आणि विराट आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तर विराटला देखील शुभेच्छा देऊया. धन्यवाद भावांनो.